शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी येथील गुरुदत्त साखर कारखाना येथे कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीनं ऊस वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांचं प्रबोधन करण्यात आलं. यावेळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी ऊस वाहतूक वाहन चालकांना मार्गदर्शन करताना म्हणाले की कोणत्याही परिस्थितीत धोकादायकरित्या ऊस वाहतूक करू नये, तसेच वाहनात क्षमतेपेक्षा जास्त माल भरू नये. एका ट्रॅक्टरला एकापेक्षा अधिक ट्रॉली न जोडण्याबाबत सूचना देण्यात आल्या. ऊस वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांना पाठीमागील बाजू स्पष्ट दिसतील अशा पद्धतीनं रिफ्लेक्टर बसवण्याची आवश्यकता असल्याचं सांगून सर्व वाहनधारकांनी त्वरित रिफ्लेक्टर बसवून घ्यावे अशा सूचना वाहन चालकांना देऊन वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर प्रभावीपणे कायदेशीर कारवाई करण्यात येत असल्याचा इशारा देण्यात आला. कोणीही वाहतूक नियमांचं उल्लंघन करू नये असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी केलं. सदर कार्यक्रम प्रसंगी कारखान्याचे अधिकारी तसेच वाहन चालक व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Marathi S News साठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
सर्व ट्रॅक्टर चालक व ऊस वाहतूकदारांना आव्हान आहे की त्यांनी रात्रीच्या वेळी वाहतूक करताना त्यांच्या गाड्यांना पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टर असणे आवश्यक आहे. तसेच जे रात्रीच्या वेळेला मोठमोठ्या आवाजात स्पीकरवर गाणी लावून जे चालवत असतात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.